नमस्कार. भारताचा डान्स कोरिओग्राफर, नृत्य दिग्दर्शक रेमो डिसूजा, ज्याचं नाव सर्वांनीच ऐकलेलं आहे, याच्या तालमीमध्ये याच्या हाताखाली तरबेज झालेला डान्स इंडिया डान्स टॉप 100मध्ये जो आलेला, त्याचबरोबर नॅशनल लेवल बेस्ट कोरिओग्राफर जे नागपूरला कॉम्पिटिशन झालं होतं त्याचा विनर 2022चा, आणि ज्यानं 15 अल्बम गीत ज्याचे रेकॉर्ड झालेले आहेत, प्रकाशित झालेले आहेत, त्याचबरोबर चित्रपटामध्ये नृत्य दिग्दर्शन केलेले आहे. आपल्या मातीतला, आपल्या जवळचा, आपल्या शेजारचा असा नृत्य दिग्दर्शक नितीन मोरे या नवोदित कलाकाराने महाराष्ट्रामध्ये त्याच्या कलेची जादू पसरलेलीच आहे, परंतु तो आपल्या मातीतला असल्यामुळे त्याने एक गणपतीचं सुंदर गीत रेकॉर्ड केलं. लॉन्च करण्यासाठी, त्याचं लॉन्चिंगसाठी आपण एक चांगला कार्यक्रम घेण्याचं त्यांनी आयोजित केलं आहे. आणि कुठलाही कार्यक्रम घ्यायचा, गीत रिलीज करायचं तर तिथे आर्थिक सहयोग लागतं. आणि मला विश्वास आहे, आपल्या मातीतला माणूस जेव्हा मोठा होतो तर त्या माणसाला मोठं करण्यासाठी या मातीतला प्रत्येक माणूस त्याच्या पाठीमागे उभा राहतो. आणि माझी खरोखर अपेक्षा आहे की आपण सर्व त्याच्या पाठीमागे आर्थिक बळ देण्यासाठी उभे राहाल.